नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे आपण गवारची भाजी. तर ती पण मी कशी बनवणार आहे ती recipe तुम्हाला दाखवते. तर रेसिपीला सुरुवात करते. पहिले आपण काय करायचे, गवार शिजत ठेवूया, ती बारीक तोडून ही चांगली शिजून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे काय करू, हा लसूण घ्यायचे. हे मी आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ते काय करायचं आपल्याला किसून घ्यायचे आहेत किसणीने. हे आपल्या लसणाच्या पाकळ्या किसून झालेल्या आहेत. आता इकडे काय आपली गवार शिजून झालेली आहे, तिचं पाणी गाळून घ्यायचं आणि ही परत एकदा हाताने पिळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. हे बघा तुम्हाला दाखवते कसं मी मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. हे असं पाणी काढलं तर भाजी खायला कशी लागते, अशी ओलसर जास्त लागत नाही आणि ती तेलामध्ये पण चांगली फ्राय होते. इकडे काय करायचं, आपण एक कांदा घेतलाय, तो बारीक कापून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये लसणाचा वापर जास्त केलेला आहे. आपला कांदा कापून झालेला आहे इथे बारीक. कढीपत्ता घेतलेला आहे, ही कढीपत्त्याची छोटी पानं आहेत ती घेतलेत. आता इकडे ही आपली गवार, गवारीमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि ती पूर्ण सुकी केलेली आहे. आता आपल्याला इथे मसाले टाकायचे आहेत, लाल तिखट, हळद आणि मीठ. आणि हे आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मी कसं मिक्स करत आहे. आपलं मिक्स होऊन झालेलं आहे. आता इकडे तवा तापत ठेवलेला आहे. ही भाजी मी तव्यामध्ये करणार आहे. तर तव्यामध्ये पहिले मी तेल नाही टाकलं, तर पहिले काय केले, कांदा टाकलेला आहे आणि तो असा पूर्ण भाजून घ्यायचा आहे, पूर्ण ब्राऊन होईपर्यंत. मी नेहमी गवारची भाजी तव्यामध्येच बनवते, कढईत कधीच बनवत नाही. आणि मी जेव्हा भाकरी टाकते ना त्याच्यानंतरच मग भाकरी पूर्ण झाल्या की त्याच्यानंतरच मग मी ही गवारची भाजी बनवून घेते, म्हणजे ही भाजी तव्यामध्ये मस्त होते.
तुम्ही एकदा करून बघा ही भाजी तव्यामधली. आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, एक पळी तेल टाकणार आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ही भाजी अशी तवा फ्राय केली की भाकरीबरोबर छान लागते खायला. पहिले आपण हिला शिजवून घेऊ, त्याच्यानंतर मीठ, मसाले, हळद वगैरे सगळं टाकून मग आपल्याला ही लसूण आणि कांद्यावर हिला चांगली परतून घ्यायची आहे. आता मी काय केलेलं आहे, लसूण टाकलेला आहे बारीक किसलेला आणि कढीपत्ता टाकलेला आहे. मिक्स करून घेते चांगलं. कांदा लसूण मिक्स झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही भाजी आपण मसाल्यांमध्ये मिक्स केलेली आहे ती टाकायची आहे. जेवढी भाजी आपण चांगली फ्राय करू, मिक्स करू, तेवढी खायला छान लागते. ही आपली मिक्स झालेली आहे. आता आपण याच्यावर थोडा झाकण ठेवणार आहे आणि गॅस जरा थोडा फास्ट ठेवणार आहे, म्हणजे ती खाली तव्याला लागलेली भाजी ना खरपूस होते आणि खायला मस्त लागते. झाकण काढले मी, आता परत तिला मिक्स करते. मिक्स करून मस्त झालेली आहे आणि आपली recipe तयार झालेली आहे गवारची भाजी. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पुढच्या व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.